काही काही लोकांचं असं असतं की त्यांना त्यांची kulswamini कोणती हेच माहिती नसतं. तेव्हा अशा वेळेस लोकांनी मग काय करायचं?
आता बघा, अशा वेळेस ज्याला कुलदेवताच माहिती नाही, गावही माहिती नाही, काही नाही, तर त्यांनी काय करायचं की 3 सुपाऱ्या ठेवायच्या. 3 सुपाऱ्याला आपण आधी नाव द्यायचं किंवा तुमच्या लक्षात राहत नसेल तर चिठ्ठी करा. श्री तुळजाभवानी महालक्ष्मी ambabai मी कोणीच देवी असं तुम्ही जे त्याच्यावर सुपाऱ्या ठेवा, किंवा आपल्या हळदी कुंकू असं दाखवा किंवा सुवासिक कोणतंही फुल, असं नाही की तेच उपलब्ध वस्तूनाम विनियोग, म्हणजे त्यावेळेस जे तुम्हाला उपलब्ध होईल ती वस्तू, ती फुल घ्या आणि प्रार्थना करा आणि नमस्कार करा की हे देवी, आमचं दैवत आम्हाला माहीत नाही, तर तू कोणत्या स्वरूपात आमच्या घरात आहे हे आम्हाला मार्गदर्शन कर, असं म्हणून प्रार्थना करा. फूल त्याचा नैवेद्य दाखवा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बारसं तिथे यायचं, स्नान वगैरे करून शुद्धता करून तिथे यायचं, नमस्कार करा आणि मग तिथं बघायचं फुल कोणतं पडले, ते पडले की बेवडा तुमचं. असा बरेच जणांना माझ्याकडनं अनुभव आहे.